Starbucks मध्ये जायचं, Starbucks मध्ये जायचं पिका. चला कॉफी प्यायला चला.
चला कॉफी प्यायला.
आम्ही ज्या Starbucks मध्ये आलोय ते जरा इंडस्ट्रियल स्टाईलमध्ये डिझाईन केलं आहे.
पिका, पहिल्यांदा आली का तू Starbucks ला?
हे बरिस्टा, पिका तू बरिस्टा आहे. पिका, पिका बरिस्टा आहे.
पहिल्यांदा आली ना Starbucks ला तू?
आमची आमची बरिस्टा आहे पिका. पिका आमची बरिस्टा आहे.
कशाची?
काय ही माचा म्हणतात तिला, माचा, माचा म्हणतात, माचा.
चहा.
हा.
चहा चहा म्हणजे चहा झाला, चहा चहा.
छान आहे.
चहा.
माचा टी सारखीच आहे ती.
किती डॉलरची, कितीची आहे?
$5ची.
300 रुपयाला एक कॉफी. 300 रुपयात फुल जेवण झालं असतं. मोठं झालं का?
हा, मग काय, पिऊन बघ ना कशी आहे, पिऊन बघ, सांग मला. चांगली आहे?
रसासारखी लागते उसाच्या.
चांगली आहे, आवडली? ही आमच्या पिकून.
त्यांनी घेतलं तर पिऊन घे.
पिका, पिकू, हे कुठे आली तू? Starbucks मध्ये आली का? Starbucks मध्ये आली? अरे, ही तर तिची पण पहिली Starbucks विजिट आहे. वीरा, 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 हे बाळसोबत असलं की सगळ्यांना एकत्र खाता येत नाही, म्हणून मी आणि आईने पहिल्यांदा कॉफी एन्जॉय करून घेतली आणि मग तुषारने.
नो.
तोपर्यंत आम्ही पिकूला सांभाळलं. मम्मा, मम्मम पाहिजे. तर अशी होती आमची Starbucksची विजिट. तुम्हाला कसं वाटला व्हिडिओ नक्की सांगा. टाटा.